सकाळ झाली, सकाळ झाली आणि साऱ्या सृष्टीला जाग आली. बघा, सकाळी अगदी तांबडं फुटलेलं आहे आणि आकाशामध्ये तुम्हाला दिसत आहे कलर काही काळे ढग आहे आणि काही पांढरे, अशा स्वरूपातलं आजचं हे सकाळचं वातावरण. आणि दुरून तुम्हाला ऐकू येत असेल कारण आमच्या इकडं सप्ताह बसलेला आहे, त्यामुळे सकाळ सकाळचं भजन गावात चाललेलं आहे ते इथपर्यंत ऐकू येतं स्पीकरने. इकडं रातकिड्यांचा आवाज तर इकडं कोकिळाचा आवाज. आणि आपली सोयाबीन बघा आता खूप दाट झालेली आहे. हे याच्यामध्ये पाय कसा द्यावा, पाय कुठं ठेवावा ही भीती वाटल इतपत दाट झालेली आहे आणि याची उंची पण आता वाढलेली आहे. भगव्या देठामधल्या पांढऱ्या फुलांचा पारिजातकाचा सडा इकडून तिकडून सगळीकडं असा मस्तपैकी पडलेला आहे आणि त्याचा मंद मंद सुवास दरवळत आहे. बघा, कुठंच त्यांनी सोडलेलं नाही आहे, सगळीकडं असे फुलं पडू राहिलेली आहे. आणि हे पहा फुलं, झाड हलवलं म्हणजे फुलं पडणारच. आणि हे ते दृश्य. नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं स्वागत आपल्या या लाडक्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे तर आता चला मी काय बनवत आहे हे तुम्हाला ह्यापूर्वी मी आता दाखवलेलीच आहे. माझी आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवते आणि ही रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे. मग ही गॅलरी गॅलरीचा स्पेस वाढावा म्हणून किंवा मोबाईलचा स्पेस वाढावा म्हणून मी गॅलरीतले एक एक डिलीट करायला लागले. तर मला दोन तीन दोन रेसिपी सापडल्या आणि एक कांद्याचं बी कसं करायचं, कांद्याचं बी तयार कसं करायचं हा एक सुद्धा व्हिडिओ सापडला, पण ते कधीच एडिट झाले नाही, म्हणजे ते कधीच अपलोड झाले नाही माझ्याकडनं. आणि इंटरनेटचा इश्यू असेल किंवा काय असेल त्याच्यामुळं, किंवा आशूच्या लग्नाचे व्हिडिओ चालू असतील, त्याच्यामुळं मग ते काही Vlog माझे पडले नाही. पण आता म्हटलं चला आता हे Vlog आपण पण बनवून टाकूया. तर आता मी जी ती जी भाजी बनवलेली आहे ती भाजीची माहिती, त्या भाजीची माहिती आपण फायद्यासह जाणून घेऊया. तर चला उशीर कशाला, आपण तो Vlog जो राहिलेला आहे तो पाहूया. चला मैत्रिणींनो, आपण आता करडईच्या भाजीची थोडीफार माहिती घेऊया. ही चवीला गोड, तिखट, भूक वाढवणारी व उष्ण असते. ही भाजी शरीराला वात व कफ दोष कमी करते व पित्त दोष वाढवते. ही भाजी जेवणात तर वापरतात, तशीच ती घरगुती औषध उपचारात देखील सुद्धा वापरली जाते. आता हिचे औषधी उपयोग काय काय आहेत आपण आता पाहूयात. आता औषधी गुणधर्म काय हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आता ही भाजीसुद्धा आपण शिकूयात. तर चला, ही सर्व जी पानं आहे ही सर्व मी आधी स्वच्छ धुवून काढलेली होती दोन तीन पाण्यामध्ये आणि त्यानंतर ही बारीक बारीक चिरून काढली आणि आता एका पातेल्यामध्ये ठेवली आणि त्यामध्ये चार पाच लसूण तसंच शिजवण्यासाठी थोडंफार पाणी टाकलं. आता ही जी भाजी आहे ही मी माझ्या पद्धतीने तुम्हाला शिकवणार आहे. आता नेहमीप्रमाणे गॅस पेटवला आणि जे पातेलं होतं ते आता या गॅसवर ठेवून आता शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. जवळजवळ आता याला दहा मिनटं तरी शिजण्यासाठी लागतील किंवा दहा पंधरा मिनटं आपण असं धरूया आणि त्यावर आता झाकण ठेवून दिलं. तर चला करडईचे आपले क कोणकोणते गुणधर्म आहे ते बघायचे राहून गेलेले आहे, ते पण आता आपण पाहूया आणि त्याचबरोबर त्याचे फायदे पण पाहूया. तर करडईचे पाने चवीला कडवट असून ती पाचक आहेत, म्हणून ती कवळ्या कवळ्या पानांची भाजी करतात आणि ह्या पानांमध्ये अजीवनसत्व, फॉस्फरस, कॅल्शियम असते. फुले कडू, शामक व कावीळवर गुणकारी असतात. करडईचं तेल सौम्य रेचक असून ते सांधेदुखी, खरूज व व्रणावर लावतात. प्राचीन काळी करडईची लागवड तिच्या बियांमधले कॅरथॅमिन हा रंजक पदार्थ मिळवण्यासाठी केला जात असे. चला अजून ते उपयोग आहे, जे काय काय उपयोग आहे गुणकारी ते अजून आपण ऐकणार तर आहोत. तत्पूर्वी आता ही भाजी कशी करायची माझ्या पद्धतीने हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, चार पाच लसणाच्या पाकळ्या, तीन मिरच्या आणि थोडेफार शेंगदाणे असे घेतलेले आहेत. आणि कसं आहे, मिरचीचं प्रमाण हे आपल्यानुसार ठेवलं पाहिजे. तर आता इकडं मी बघते करडईची भाजी झालेली असेल तर मला ती पण काय करायची आहे, मिक्सरमध्ये थोडीफार दळून घ्यायची, पण ती अजून ती शिजत आहे. तोपर्यंत मग मी काय करते, ही जे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलेलं हे थोडंसं जाडसर दळून आणते. आता दड जाडसर दळून घेतलेलं आहे आणि एका ताटामध्ये मी ते सर्व काढून घेत आहे. करडईची माहिती, फायदे आणि काही इतर गोष्टी असेल हे सर्व मी जनरल नॉलेज म्हणजे सा सर्वसामान्य ज्ञान असावं यासाठी मी देत आहे. करडईच्या बियांपासून चवहीन व रंगहीन परंतु भरपूर पोषक द्रव्य असलेलं तेल मिळतं. या तेलात वेगवेगळी मेदाम्ले असतात. करडईच्या तेलात ओलाईक आम्ल व लिनोलिइक आम्ल असतात. ही आम्ले रक्तातील कोलेस्ट्रॉल नियंत्रण ठेवण्याचं काम करतात. सूर्यफूल, सोयाबीन व ऑलिव्ह यांच्या तेलाबरोबरच करडईच्या तेलापासून मार्गारीन, ते एक प्रकारचं लोणी असतं, ते तयार करतात. चला, जी करडई ठेवली होती ती आता पुरती शिजलेली आहे. आता मी काय करते, हाताने घोटलं जातंय का हे चमच्यानी बघते आणि जर घोटत नसेल तर मला आता शेवटी पर्याय नाही आहे, तर मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही बारीक करून घेते. पण सर्वच्या सर्व आता मला काही बारीक करायची नाही आहे, त्याच्यात ती निम्मी जी आहे निम्मी मी मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करणार आहे. आता जे पहिलं भांडं होतं शेंगदाणे जे आपण दळलेलं तेच मी आता ते त्याच भांडं काही धुत नाही आहे, कारण आता त्याच्यामध्येच मी वाटून घेणार आहे. तर आता हे थोडीशी काही अशी मी ही करडईची भाजी टाकणार आहे आणि बाकीची ही तशीच ठेवणार आहे आणि त्याच्यातलंच थोडंफार पाणी वापरणार आहे. याच्यातलं मी पाणी का जे शिजायला घेतलेलं हे कुठलंही टाकून देणार नाही आहे. आता हे मिक्सरमधून बाहेर काढलं तर ते बारीक झालेलं आहे आणि हे जे भांड्यामध्ये आहे ते थोडेसे त्याच्यामध्ये पानं पानं तशीच शिल्लक आहे. तर हे दोन्हीसुद्धा मी काय करते आता हे एकत्र करून घेते, जेणेकरून आता मला फोडणी द्यायची आहे तर त्यासाठी. आता जे उकळून घेतलेलं होतं उकळून पातेल्यामध्ये तेच पातेलं मी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आता दोन चमचे तेल टाकणार आहे. तर बघा, करडईच्या भाजीमध्ये आपण बेसन पीठचा सुद्धा वापर करू शकतो, पण मी काही बेसन पिठाचा वापर करणार नाही आहे, तर मी आहे असंच करणार आहे. ते फक्त हे एवढं जो मसाला वाटून घेतलेला आहे त्याचमध्ये आता बघा, जो आपण वाटून घेतलेला मसाला जो मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा वाटलेला होता तो आता मी ह्या तेलामध्ये फोडणीसाठी टाकलेला आहे, तो कच्चेपणा जाण्यासाठी. आता छानपैकी असा तो मस्तपैकी आता परतून घेत आहे. शेंगदाणे, लसूण आणि मिरची यांचं जे वाटण. आता यामध्येच मी काय करणार आहे, जे आता मी करडईचं वाटण आणि करडईची भाजी असं हे मिक्सरच्या भांड्यात आहे ते सर्व आता मी यामध्ये टाकून देत आहे आणि छानपैकी मिक्स करून एक जीव करून त्यामध्ये आता मी चवीपुरता मीठसुद्धा टाकणार आहे. आता हे जे पाणी उरलेलं होतं हे उरलेलं पाणीसुद्धा म्हणजे मिक्सरच्या मिक्सरच्याच भांड्यातलं त्याच्यामध्ये टाकलं आणि तेच पाणी याच्यात टाकलं. आता चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आता छानपैकी असं त्याला घोटून घोटून त्याला एक दोन उकळी येऊन देणार आहे आणि उकळी आल्यानंतर मग ही आपली भाजी झालेली आहे. यामध्ये मी टोमॅटोसुद्धा कधीकधी चिरून टाकत असते, पण आता मी सध्या नाही टाकलेला, मला अशीच भाजी खायची होती तर मी अशा पद्धतीने ही भाजी केलेली आहे. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने भाजी करतात जरूर कमेंट करा आणि मी ही बनवलेली माझ्या पद्धतीची भाजी तुम्हाला कशी वाटली हे पण जरूर सांगा. आता हे पहा, अगदी छानपैकी घट्टसर अशी ही भाजी झालेली आहे आणि अगदी टेस्टी पण झालेली आहे. कमीत कमीत साहित्य वापरून आपण ही भाजी बनवलेली आहे. तर बघा तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करून सांगा. चला मंडळींनो आणि मैत्रिणींनो, जी भाजी मी दाखवली, त्याची रेसिपी दाखवली, त्याचे फायदे, त्याची माहिती आणि ती बनवायची कशी, तर हे सर्व तुम्हाला कसं वाटलं जरूर कमेंट करा. माझे दोन दिवस Vlog आले का नव्हते याचं मी तुम्हाला उत्तर देते, कारण देते. कारण दोन दिवस मी बाहेरच होते, आदल्या दिवशी पण बाहेर होते आणि नागपंचमीच्या दिवशीसुद्धा बाहेरच होते, त्यामुळे मग काही ते Vlog झाले नाही. आणि म्हटलं की मग आता Vlog बनवायचे, तर मग आठवलं की ह्या आपल्या रेसिपीज आहे त्या अपलोड करून देऊ.
काय केलं का? दगडं काढले, तिथं माती टाकली का? सगळं ओट्टा झाला आता. मोठे मोठे दगड होते का
अजून तो एक मोठा दगड.
ते? त्याचं काय घे नाही आता ना, रांगोळी काढण्यापुरतं झालं, बस झालं. माती कुठली?
बांध.
हो का? हे ना सलग करायला पाहिजे ना बघ, हा असा हा उतार दिसतोय, मग थोडासा असं आहे ना सपाट असा करायचा.
माती राहणार नाही ते पाऊस आला का ते खाली.
मग आता दीपावलीत करायचं ना असं, दीपावलीत काय करायचं असं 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 जरा जवळ जवळ असं एवढा निम्मा तरी रांगोळी पुरता सपाट करायचं. चला झालं वाटतं हिचं.
तिथं आता ते पावसाचं राहणारच ग, बरं का, पावसाचं ते होणारच आहे अजून. एवढी काही घाई आहे, दीपावलीत करायचं. पण दगडं काढले बस झाले. आज काढली ही छोटी रांगोळी. हां मग आता दळण करते ना, मग तुला चपाती कुठून द्यायची मी? हां त्याच्यासाठी तर दळण करावं लागेल. तू करू लागतो का? निवडू लागतो मला का रे? पाऊस आला, हा ना पाऊस आला. इतकं किती ऊन पडलं होतं आणि आता मस्तपैकी पाऊस आला आणि पावसा कपात आहे पावसाकडं आहे की नाही? हे काय थेंब थेंब पडून राहिले, लगेच आरडायला लागलं. चला मी आता हे दळण घेऊन आले दळण करायला आणि म्हटलं करून टाकावं, आता पीठ संपतच आलंय तर आता करा. ही दळणाची पिशवी ज्यावेळेस पीठ मी दळून आणलं होतं त्यावेळेस धुवून काढली, कारण पावसाळ्यामध्ये काय होतं, तसं तर मी कायमच धुते असं काही नाही, पण पावसाळ्यामध्ये विशेष काळजी घ्यावी लागते, कारण कसं आहे ती कोरडी पण झाली पाहिजे धुवून झाल्यानंतर, नाहीतर काय होतं ते पिठामधलं पीठ जर तसंच राहिलं तर जळमटं आळाई व्हायची शक्यता असते. म्हणून मी कधीच नाही, मी क कधी असो उन्हाळा असो पावसाळा असो हिवाळा असो ही पिशवी धुवूनच काढत असते. आणि आता घेते दळण करून. हा उन्हात पाऊस पडून राहिलेला.
ऊन पडतंय, पाऊस येतोय, आता पाऊस गेला आणि अगदी आभाळ झालेले, आभाळ आलेले आहे बघा, अगदी असे ढग जमा झालेली आहे. पाऊस पण येणार आहे, थेंब थेंब पण येत आहे आणि चक्क ऊन पण पडत आहे. आता श्रावणामधला पाऊस आहे म्हटल्यानंतर असंच होणार. हे काय आला पाऊस, आला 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 आला. इकडं सकाळी फुलांचा सडा आणि सकाळपासून पाऊस नव्हता, आता पावसाचा सडा. अजून तर मी हे चाळलं नाही, फक्त इथं एवढं हे अंथरलं, कारण चाळायचं मला याच्यावर आहे. तर इतक्या वेळ पाऊस दिसत होता, खूप वाटत होता पाऊस, काळे काळे ढग आलेले, पण बघा चकचकीत असं ऊन पडलेलं आहे. आता काय म्हणावं, हा ऊन पावसाचा खेळच राहणार आहे, कारण श्रावण महिना आहे. आणि वर तर किती ढग काळे काळे दिसते, असं वाटतं खूप पाऊस येईन खूप पाऊस येईन, पण पाऊस काय पाऊस काही आलेला दिसला नाही, डायरेक्ट चकचकीत असं ऊन पडलेलं आहे. हे की नाही रे बछड्या, बछड्या पाऊस येईन येणार?
आता बछडा इतक्या पाऊस पाहत होता, आता ऊन पाहते का रे पाऊस? हां, मग आता पाऊस नाही येणार ना बछड्या?
पावसाची तर वाट पाहते, मला तर पावसात नाहीच आहे. सकाळी त्याच्यासाठी मी आंघोळ केली नाही.
हे वर किती काय ढग आहे ना. तुला पावसात न्हायचं आहे का?
म्हणून तर मला आता आंघोळच करायची होती ना पावसामध्ये. तू सकाळी काय म्हणती की आज तू पावसातच आंघोळ कर म्हणून, मग मी केली नाही. आणि मग आता मी पावसाची वाट पाहते. आता पाऊस आला तर ही मी बादली भरणार, मग बादली भरली का मी आंघोळ करणार नाही.